आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी राज्यभरात इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने डॉक्टरांनी राज्यव्यापी संप पुकारला आहे. होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी प्रॅक्टिसची राज्य सरकारने परवानगी दिल्याच्या निषेधार्थ हा संप पुकारण्यात आला आहे. एम बी बी एस शिक्षण घेण्यासाठी डॉक्टर अनेक वर्ष परिश्रम करत असतात. मात्र अवघ्या काही वर्षात होमिओपॅथी शिक्षण घेऊन त्यानंतर होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी प्रॅक्टिसची परवानगी देणे हा रुग्णांच्या जीवाशी खेळ असल्याचे म्हणत शासनाने घेतलेल्या या निर्णयावर त्वरित पुनर्विचार करावा अशी मागणी डॉक्टरांनी केली आहे. बघा सविस्तर वृत्त व्हिडिओच्या माध्यमातून.
होमिओपॅथी शिकून प्रॅक्टिस ॲलोपॅथीची करायची आणि त्यांना आमच्या लेवलला आणायचं, हे आम्हाला याचा आम्ही निषेध करतो. की महाराष्ट्र सरकारने एक सहा महिन्याचा पार्ट टाईम कोर्स सुरू केला फार्माकोलॉजीमध्ये, म्हणजे औषधशास्त्रामध्ये. आता कोर्स देऊन त्यांनी सगळ्या होमिओपॅथी डॉक्टरांना परवानगी दिली ॲलोपॅथी लिहायची. विशेष म्हणजे त्या डॉक्टरांना त्यांनी एम बी बी एस झालेले, एम डी एम झालेले लोकांसोबत रजिस्टर करायला ठरवलं. ॲक्च्युली जे डॉक्टर आहे होमिओपॅथीचे ते ऑलरेडी रजिस्टर आहे होमिओपॅथी काउन्सिलला, त्यांना अजून रजिस्ट्रेशन द्यायचं रजिस्ट्रेशन द्यायचं उद्देश काय कळत नाही आहे. आता जे डॉक्टर आमची जे हा संप आमच्या फायद्याकरता असं बिलकुल नाही आहे. आज जी मुलं शिकत आहेत त्या काही शेतकरी आहेत, काही गरीब नोकरदार आहे, काही शिक्षक आहे, त्यांची मुलं शिकत आहे, त्यांच्या मनावर परिणाम करण्या काय होईल ते पाहणं आवश्यक आहे. काही डॉक्टरांचे काही मुलं डॉक्टर होत आहेत, त्यांना काही प्रभाव फरक पडणार नाही, कारण काही मुलांना बॅकग्राऊंड तयार आहे. पण ही जी मुलं आहेत समाजातले गरीब मुलं, त्यांच्या मनावर मनावर परिणाम काय होईल हाही पाहणं आवश्यक आहे. म्हणून आजचा संप आमच्या स्वतःकरता आहे हे बिलकुल गव्हर्नमेंटने किंवा समाजाने मनातून काढून टाकावं. आम्ही सगळे डॉक्टर एम डी एम झालेले आहोत आणि आम्ही ऑलरेडी फेटल आहोत, आम्हाला याच्याने फरक पडणार नाही आहे. पण पुढची पिढी जी आहे समाजातली, त्यांचा परिणाम काय होईल हे महत्त्वाची गोष्ट आहे.
की आजचा जो आम्ही संप पुकारलेला आहे एकच दिवसाचा आहे, महाराष्ट्र लेवलचा I M A महाराष्ट्राचा. त्यामागे कोणत्याही रुग्णांना त्रास व्हावा असा आमची उद्देश मुळीच नाही आहे. रुग्ण आणि डॉक्टर यांची जी बा बांध आहे बंध आहे तो पहिल्यासारखाच चा चांगला आहे, तो कायमच राहणार आहे. परंतु जो सरकारने जो अन्याय आमच्यावरती करायला निर्णय घेतलेला आहे त्याचा ठाम निषेध या निमित्ताने आम्ही करतो आहे. कारण ज्या विषयाचं ज्ञान आपल्याला नाही आहे त्या विषयाची नोंदणी सरकार या निमित्ताने करू शकते, ह्या इतकं असंवेदनशील सरकार हे असावं अशी अतिशय आम्हाला वाईट वाटतं. कारण या सरकारला आम्ही एक वर्षापूर्वी मत दिलेलं आहे, आम्ही सर्वांनी या सरकारला मत दिलेलं आहे, पण या सरकारने असा असंवेदनशील निर्णय घ्यावा हे अतिशय खेदजनक आहे. सर्व महाराष्ट्रातले सर्व ॲलोपॅथी डॉक्टर याच्या पूर्ण निषेधात आहेत आणि हा फक्त एक दिवसाचा संप नसून हे एक आंदोलन आहे. यानंतर सुद्धा हे आंदोलन चालूच राहणार आहे. जोपर्यंत हा निष गव्हर्नमेंट हा निर्णय बद रद्दबादल करत नाही तोपर्यंत हा निर्णय चालूच राहणार.
कारण डॉक्टर आणि पेशंटचं नातं हे विश्वासाचं नातं असतं. जेव्हा आम्ही आमची डिग्री लावतो, अधिकृत डिग्री लावतो, तेव्हा पेशंटला माहीत असतं की हा doctor M B B S झालेला आहे, त्याच्यासाठी साडेपाच वर्ष त्यांनी अभ्यास केला आहे आणि त्याच पद्धतीचा पुढे दोन वर्ष तीन वर्षाचा त्याने पोस्ट ग्रॅज्युएटसुद्धा अभ्यास केलेला आहे आणि म्हणून विश्वासाने पेशंट डोळे झाकून आमच्याकडे येतो. जेव्हा आपण हा B H M S C C M पीचा कोर्सचा विचार करतो तेव्हा त्यांचा साडेपाच वर्षाचा जो अभ्यासक्रम आहे तो होमिओपॅथीमध्ये झालेला असतो. त्या साडेचार वर्षामध्ये त्यांनी होमिओपॅथीचे मेडिसिन आहे त्याचा अभ्यास केलेला असतो. मग हा जो शॉर्टकट कोर्स त्यांनी केलेला आहे, ब्रिज कोर्स किंवा शॉर्टकट कोर्स, जो साडेपाच वर्ष एम बी बी एस डॉक्टरला शिकण्यासाठी लागतो, तो होमिओपॅथी डॉक्टरना एक वर्षामध्ये कसं बरं शक्य होईल? म्हणजेच ते त्यातलं अर्धवट ज्ञान मिळवून पुढे प्रॅक्टिसमध्ये उतरत आहे. त्याच्यासाठी गव्हर्नमेंट हे कारण देते की ग्रामीण ठिकाणी डॉक्टरांची संख्या अपुरी आहे. पण मग ग्रामीण जे पेशंट आहेत, ग्रामीण जे रुग्ण आहेत त्यांना चांगली सेवा घेण्याचा अधिकार नाही आहे का, की केवळ ते गावात राहत आहेत आणि म्हणून त्यांना आपण एक शॉर्ट कोर्स देऊन त्यांच्यासाठी ट्रीटमेंट करणं हे त्यांच्या जीवाशी खेळणं आहे. आणि म्हणून मला वाटतं की या पथीचा निषेध व्हायला हवा. कारण जर ग्रामीण ठिकाणी डॉक्टर नाही आहेत तर मग डॉक्टरांनी एम बी बी एसच्या संख्या वाढवाव्या, त्यांनी डॉक्टरांना काही इन्सेंटिव्ह द्यावे की जे ग्रामीण ठिकाणी येतील. आणि आता आपण भुसावळ पाहिलं किंवा पेरिफेरीमध्ये पण पाहिले तर तिथे M B B S doctor, specialist डॉक्टरांची पुरेशी संख्या आहे. त्यामुळे हे सुद्धा कारण जे देत आहे गव्हर्नमेंट ते चुकीचं आहे. आणि जर एक वर्षात असं शिकणं होत असेल मग एम बी बी एस करायचंच कशासाठी? B H M S course करून सगळ्यांनीच एक वर्षाचा C C M P course केला तर मुलांचं अभ्यासक्रमाचं बर्डन पण होईल. पण या सगळ्यांमध्ये आपण जे रुग्णांच्या जीवाशी खेळतंय हे आज सरकारच्या लक्षात येत नाही आहेत. आणि मला वाटतं की डॉक्टर म्हणून आमच्या सगळ्यांची ही भूमिका आहे की आमच्या पुढच्या पिढ्यांसाठीच नाही तर प्रत्येक रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा हा जो सरकारचा खेळ आहे त्याविरुद्ध आम्ही आंदोलन करू आणि हे आंदोलन आम्ही चालूच ठेवू जोपर्यंत सरकार त्यांचा हा अमानवीय जो निर्णय आहे तो मागे घेत नाही.